नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर अचानक पाहुणे आले, रात्री बारा वाजता बसले होते आणि चला लवकर लवकर जेवणाची तयारी करते.
पाहुणे आले, आता साडी बिडी नेस जरा.
सगळ्यात पहिलं चार पाच पाहुणे आहेत, असं काय नाही, खोबरं हे केलं, कांदा विशालला मटण आणायला पाठवते, भात टाकलाय कुकरमध्येच लवकर आणि भाकरी पण करते. आणि सगळ्यात मेन म्हणजे विशालला मटणाला पाठवते, पहिला बबलीला फोन करते.
तिला फोन कर, प्रीतमला फोन कर आणि तू साडी नेस लवकर, हे गाऊनवर नको राहू.
हा बबलीला प्रीतमला, हा तुम्ही या म्हणून.
<laughs> पाहुणे आलेत <laughs> आपल्या घरी.
नाही आंघोळ केली, हे केली, आता घालते ना साडी.
<clears throat> मग
कंटाळा येतो पण घालावं लागेल ना, गावच्या पाहुण्याला साडी घालावं.
मग गावचे पाहुणे आले.
हा चालेल, साडी घालते आणि मसाला पण भाजते आणि मग बबलीला पहिला फोन करते, प्रीतमला बोलते.
मी येतो भाजी घेऊन.
तर हा विशाल जाईल ना मटण आणायला. चला लवकरच आता भाकरी बनवते. चपात्या पाहिजे का त्यांना?
भाकरी बनव, भाजी बनव मस्तपैकी.
भाकरी हे बघा, काहींना चपात्या पण आवडतात. चपात्या पाहिजे का भाकरी पाहिजे पहिले विचार.
भाकरी भाकरीच भाकरी बनव.
तुम्ही आता सगळ्यात पहिलं विशालला कॉफी द्या बनवायला, मग मी बाकीचं करते. म्हणजे तो मटण आणायला जाईल, त्याला कॉफी द्या.
बरं,
हा भारी आहे ना, मला पण द्या थोडी कॉफी, मला पण हा थोडीशी द्या.
तुला पण देऊ कॉफी?
मी आंघोळ केली, चहा पिलाय थोडासा, देवाची अगरबत्ती वगैरे लावली आणि तेवढ्यात पाहुणे आले आठलाच.
बरं बरं झालं.
तर चला तुम्ही विशालला कॉफी बनवा, मला पण अर्धा.
आणि हिला फोन कर, बबलीला आणि प्रीतमला फोन कर.
बबलीला फोन करते, चला. हा
आज रविवारी सुट्टी त्यांना, ते येतील लवकर मग.
चालेल चालेल, बघते त्यांना बघ.
हां चल मग ठीक.
हा चला. तर बघा पूर्ण कसं दाखवलेली पहिली जमीन आणि आता बघा किती भारी झालंय सगळीकडनं. पहिला सगळीकडनं कंपाऊंडच करून घेतलंय आणि मस्त गेट वगैरे. आतमध्ये पण थोडं काम झालेलं आहे, पण तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सगळं काय पाहायला भेटेल. आणि पाहुण्यांना पण दाखवायला आणलं हे, त्याच्यामुळे पाहुण्याला दाखवलं आणि बघू चला.
लय लवकर तिकून जाऊन आली, भाकरी लागली.
साईट भाकरी किती ऊन पडतंय.
<laughs> हा
हा हा ना, लय ऊन आहे हो.
ऊन ऊन जास्त आहे, ते तापा लागलं ऊन आता.
हा ना, एवढं ऊन का विचारूच नका. गेली साईटवर लवकर, पटकन आली जाऊन सगळं पाहिलं, तसं काही नाही.
पाहुण्याला दाखवून आली.
त्या दिवशीच दाखवलं होतं.
ऑफिस उघडलं नाही का?
नाही ऑफिस तर उघडच नाही, एवढं ऊन आणि परत ते एवढ्या लांबून आले, जेवण खाऊन राहायचे नाही लवकरच, त्याच्यामुळं म्हटलं चला लवकरच.
हां,
मसाला काढून गेलते, मटण शिजत टाकून गेलती.
मटण शिजलं ना मग.
हां आणि म्हटलं आता भाकरी, भात पण झाला होता पण भाकरीचं करते म्हटलं.
हां,
भात पण झालाय, बबली अजून नाही आली.
बबली येणार होती, काय झालं ते निघाली का नाही ती अजून?
तर काय माहिती, निघते बोलली बाळाची मालिश झाल्यावर.
मग आता झाले असेल ना.
हा प्रीतम घरीच आहे तर, पण आता आज रविवार ना,
प्रीतम घरी ना, त्यांना फोन करावा लागेल.
केलाय प्रीतम. बबलीला दोन केलेत मी. तर प्रीतमला करा बाई फोन, काय हे झालं त्यावेळेला असं काय येते काय
तो तो हे झालाय
खूप ऊन पडतंय, दमली पुरावर चढता चढता, तर नाश्ता पण नाही केला अजून.
लय ऊन येड्यावानी. आता ते नाश्ता आणलाय तर तसाच पडलाय.
मी नाही ना खात बाहेर कुठल्या.
त्या बाबाला द्यायचं होतं ना रे ते.
हा त्या आरतीच्या बाया आई थोड्या टायमाने जाऊ घेऊन.
मग तू गेलीस तिकडे तर
आता मला ना हेच नाही ना, घाई घाईत मी ऑफिस तर नाही उघडलं, साईटवर गेले फक्त आणि हे केलं. विशाल काम चालू आहे म्हटलं, काम चालू आहे.
तू काम चालू आहे ना?
तर बघते काय ते.
मी होतो घरी, त्या किट्टूला <laughs> उठला नव्हता ना, त्याच्यामुळे मी घरी होतो ना, नाही तर पाहुण्याबरोबर मी आलो नसतो का?
हा ना, उठलं नव्हतं ना तो पाहुणे.
<laughs>
दमली वरती आले ना, हात धुतले लगे भाकरीलाच लागली माहिती का
मग वर यायचं खाली यायचं काय,
काय करावा.
चौथ्या मजल्यावर ते पाय दुखून जातात.
हा ना, पाय पण आणि दम पण लागतो ना, म्हटलं दम पण लागतं ना, तर काही हे नाही ना.
आणि मग वयामानाने आहे ना,
मग वयामानाने
पण मला सवय तर काय वाटत नाही पण तसं.
तुम्हाला सवय लागली तुमची सवय वयामानाने तुमची हे नाही ना चरबी. चरबी जर कोणाला द्यायची असती तर चरबी दिली असती, जसं रक्तदान करते तसं.
मला तर मला सर्व पाहिजे होती रे.
तर
<laughs> हा
नका नका नका, चरबी कोणालाच नको आहे, लय बेकार आहे चरबीचं काम. चरबी नको बाबा,
चरबी नाही म्हणजे थोडं हे पाहिजे,
काहीच कामाचं नाही. जेवढं हलकं फुलकं मासूनच असेल ना तेवढं चांगलं आहे.
म्हणजे पटापट कामं करतात. <laughs> अरे बाप रे वा,
हम्म पटापट पटापट आवरतात माहिती आहे का हलक्या फुलक्याची. पण चरबीवाल्याचं काहीच काहीच खरं नाही चरबीवाल्याचं.
भारी तो काम.
हां
चला आता पाहुणे आले तर मग ते प्रीतम ते आल्यावर
हां थांब ते दाखव ना आता जेवताना डायरेक्ट क्लिप घेऊ.
हा
मला जेवताना क्लिप घेऊ.
भाकर लय फुगली होती तुझी भाकर, जशी चपातीसारखीच फुगली.
मग
<laughs>
भाकर फुगणारच माझी, मनापासून भाकर करते ना.
हा, मनापासून केलं ना चांगलं वाटतं.
हां म्हणलं मनापासून केलं तर मग बघा खालून पण फुगली आणि वरतून पण फुगली.
कोणतं काम मनापासून करायचं.
म्हणलं वरतून पण फुगली.
भारी केली.
हां हां बघा भाकरी काय आताच्या करते का हो?
पहिल्यापासून करते पण आळसपणा <laughs> आहे ना. <laughs>
आळसपणा खरंच येतोय कधी कधी, लय आळसपणा येतोय. बघा मस्त भाकर, माझ्या आईला अशी भाकर आवडायची,
हा, बाजरीची भाकर फार भारी केली हा.
अशी फुगली. हां अशी फुगलेली माझ्या आईला भाकर आवडायची.
हे इथे पाहिजे खाली.
एवढ्या लांब ठेवली भाकरीला टोपली.
हा, अशा हे अशा पांगून ठेवायच्या.
पांगूनच ठेवते मी,
हम्म.
म्हटलं पांगूनच ठेवते
आता ते तडका त्याला.
भाजीला. थांबा ना, भाकरी होत्या ना.
हा, भाकरी झाल्यावर
तुम्ही कांदा लिंबू. आता मस्तपैकी मटणाला तडका देते बघा.
मस्त पैकी मटणाला तडका मसाला थोडासा जाऊ द्या, हो द्या ना, काही नाही.
लय पातळ झालं काय मसाला? अरे आलीच पण खाला ना.
पंखा लावते पण मग आवाज नाही येणार ना आपल्याला. बघा कांदा वगैरे कापला.
काय
मसाल्याचं थांबा, मी घेते मी घेते मी घेते.
मसाला टाक. पाय टाकलं टाकलं किती जोर निघाला.
खूप धरून निघाला.
मग कोथिंबीर आणली का?
चला माझं कोप येईन आता कोक्याला माझ्या.
कोथिंबीर आणली?
का
कोथिंबीर आणली त्यांनी?
भाऊन गाजर विसरला, काकडी विसरला, कोथिंबीर विसरला. हा तुम्ही बोलला ना तेच बरोबर आहे. मला जाऊ दे, मला जाऊ दे, पण मी म्हटलं जाऊ दे आता त्याला, जाऊ दे, कधी तो शिकल.
तुला सांगतो तर ऐकत नाही ना.
जास्त भाजी म्हणजे जास्त
हा
बघा.
तिथे उडल,
हा
तिकडे उडून आलं.
उडू द्या ना मग, आता काय करणार सांगा बरं.
एवढं जोर कोण आलं? तर आरामाने काम करायचं असतं.
मटन शिजलंय का?
हा
शिजलं. मटन भारी आणलं त्याने.
मोठा बरं.
आज जळलं नाही काही नाही. <laughs> म्हटलं जळलं नाही आज मटन.
हा जळ नाही,
जळल्यावर टेन्शन होते. जरा जास्त शिजलं.
जास्त नाही चाललं ते बरोबर आहे.
हा बरोबर, जरा झालं शिजलं, थोडं जास्त.
तिकडे ठसका लागलाय,
ठसका लागला.
तिकडे ठसका लागलाय. पण
चला आता लवकरच चक्कर येतात. साडेबाराच वाजले, तसं आम्ही दोन ला अडीच ला खातो.
साडेबारा नाही वाजले, बारा वाजले.
बारा वाजले तरी मी किती लवकर लवकर बनवते.
तू आता तू मग तो चपळ झाली आता.
चप्पल झाले मग व्हावं लागतं परिस्थितीनुसार.
मग
म्हटलं परिस्थितीनुसार सगळं शिकावं लागतं, सगळं व्हावं लागतं. समजलं हा
आता चपळपणा करायचा कधी पण चपळपणा अंगात पाहिजे.
आता येणार नाही, जाणार आहे चपळपणा.
येणार नाही चपळपणा येतोय मग आपल्याला.
वयानुसार जातो आता, येत नाही. समजलं का?
मसाला चांगला म्हणजे तर
लय नका कॅमेरा जवळ जवळ पकडा जाऊन स्फोट होतोय माहितीये का?
कोण म्हण तुला
मग मी काल एक व्हिडिओ पाहिलाय, लय जवळ नाही घ्यायचा कॅमेरा, हा स्फोट होऊ शकतोय.
नाही
झाली आता मस्तपैकी टाकतो मटण.
टाक आता
उकळू देते भाजी चांगली.
हळूहळू.
कोथिंबीर असती किती भारी झाली असती.
तर तुमचा पोरगं विसरलं
तर आणायला लावायची ना. हा, किती भारी रेसिपी झाली.
कॅमेऱ्याची भीती वाटते.
नाही नाही, काय नाही. आणू खालून कोथिंबीर.
काय नाही नाही, तुम्ही नका टेन्शन घेऊ. कोथिंबीरचं एवढं टेन्शन घेऊ नका. मी बबलीला सांगेन आता येताना.
हा हा, सांग बरं तिला मग ती येते.
एक नंबर भाजी झाली खरंच.
मग तो आता चल पहिल्यापासून, पण तू करीत नाही ना, त्याच्यामुळे असं होतं.
कोण करतो
नाही, कधी मध्ये करते.
म्हणजे? आणि रोज कोण करतो?
रोज आता कधी अं, हा मग
मटण का? म्हणजे रोजच मटण करून घालतो मला. बापरे वा, मरायला हे करा म्हणजे माणसं कधी मधी करतो.
ते मसाला हे करून टाक ना.
म्हणजे हे काय बोलणं तुमचं? वा, पाहिलं का? म्हणजे रोजच मटण करायला पाहिजे यांना.
अरे दिसाड का व्हायला दिसाड अर्धा दोन तीन दिवसांनी.
हा, दोन तीन दिवसांनी उन्हाळा लागलाय,
उन्हाळा लागला, उन्हाळ्याला काय होतं
गरमी
मग? चिकन खायचं गरमी गरमीत चिकन खात असते.
अंड्याचंच हे झालं. चिकन तर सोडून द्यायचं, चिकन खायचंच नाही.
चिकन खायचं नाही आता बरं का.
चिकन मी चार पाच दिवस झालं खातच नाही.
मीठ बीट बरोबर आहे त्याचं.
हो, सगळं बरोबर आहे. माझा
बरोबर, आता आवाज बंद झाला.
बंद झाला ना? बरोबर बरोबर नुसता आवाज.
कोण कोण आला कडे? कोको आला काय? <laughs> या कोको आला.
कोकली आली माझी, कोकली आली, कोकली आली, कोकली आली.
<laughs> कोको,
चला या.
तुमची वाट पाहत होतो कावची.
अरे मामा, अरे मामा माझे
मला तुम्ही आज उठले का नाही म्हणलं का ड्युटीवर आज सुट्टी तर
ड्युटीवर आज रविवार ड्युटी. ए मामा, मला विसरली का?
नाही, मला तेच वाटलं ड्युटीवर गेले का.
का विसरलं मला? आईला विसरलं तुमच्या?
विसरला तर तू.
आईला विसरलं? येशो ना, येशो ना, येशो ना. निकी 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 जेवण करता बाई?
आणि ते ब- बस होता.
जा मामाकडे, मामाकडे. मुलीच आहे मोठ्या.
हा.
चल बोली, उठून बसा लवकर जेवायला.
नाही, मी आताच खाल्लं. चार अंडे चपाती खाऊन आलो मी.
चार अंडे आणि चपाती खाऊन आलोय. आता जस्ट नाश्ता झाला माझा.
का बरं? हा नाश्ता झाला ना, आता जेवणच करायचं आता.
नाही नाही जेवण नाही आता एवढं लगेच काय.
मग हे- तुमच्यासाठी आम्ही थांबलोय.
नाही नाही तुम्ही करा जेवण करा.
नाही ना, तसं नका, सगळे सांग.
तसं नाही नाही जागा तर पाहिजे.
जागा आहे ना, जागा करतो मी तुम्हाला.
थांबा जरा.
ए बाबा, ए बाबा, अगं बा टिकली काढतोय आता माझी. पहा आता टिकली काढतोय, आता लोक टिकली काढतोय.
तिकडे काढता तू?
किट्टू माझा टिकली काढतो, माझा दादा टिकली काढतोय. काय दादा, दादा इकडे बघ, दादा इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
कुठं काढतोय तू?
आताच काढू लागलं, थांबा जरासं. शोना टिकली टिकली कशी आईची काढत होतं माझी कितू टिकली काढा, टिकली टिकली. अरे बापरे इकडं.
तिकडे तो नाक धरला तो.
हम्म, हम्म.
हो का?
आहे ना रे माझ्या बाळाची, माझ्या बाळाची, माझे दोन दोन बाळ, माझे दोन दोन बाळ.
फक्त हालचू नाही, हालचू नाही,
हा हो,
काय?
हालचू नाही.
फक्त हर्षू नाही. दोन दोन बाळ, दोन दोन बाळात माझे, बाकी कोण नाही.
अर्जुन म्हणतो.
हा बरं, बाकी कोण नाही, तुम्ही दोन बाळात माझे. हं? चालेल ना, चल मम्मी.
ते कोक्याचं शर्ट आहे का? कोका कोक्याचं.
कोकडीचे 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 कोकडे. अगो बाय बाय बाय, तुला पाहिलं.
माझी आई बॅट बॉल अलेक्स लक्षात ती ती गाडीमध्ये बसली.
अच्छा, तुझी आई काय घेऊन देणार आहे तुला?
Bat ball.
Bat ball, बरोबर.
अजून अलेक्स शून्यवरची गाडी काय?
अजून अजून काय देणार घेऊन सांग मला तू.
अरे अलेक्स.
अरे अजून हं?
अजून अरे अंडे कुक अंड्याचा कुक.
तर चला, आम्ही बाहेर आलेलो, गेले पाहुणे वगैरे, सगळं जेवण वगैरे झाले पद्धतशीर सगळं काही. आणि वाट लावलं मी. आणि
मला आता बॅट बॉल खेळायचा.
आणि आता किट्टूला बॅट बॉल खेळायचा आहे. बघ, पाहिलं का?
ती तिथं क्रिकेट बघला तर पुला मी
हम्म. काय बघितलं होतं?
अलेक्सनी खेळायचं मला.
काय
लगेच का तू तू तिथं आपल्या सायकल क्रिकेट लाव.
काय करू मी?
आपल्या सायकल क्रिकेट लाव लगेच लगेच मी मी क्रिकेट खेळाल.
तू क्रिकेट खेळणार?
हा पप्पा मी.
बरं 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 बरं, चालेल. तू आणि पप्पा क्रिकेट खेळा, जाऊ द्या आता.
हं
अजून
सगळे बॉल पाहिजे मला.
सगळे बॉल पाहिजेत?
दोन दोन एक दोन पाच नाईन्टीन डब्ल्यू एक्स नाईन.
बरं बरं बरं. आज अजून
अजून काही नाही.
अजून काही नाही?
हा
हम्म, चालेल.
अलेक्स नाही पाहिजे मला.
बरं बरं.
अलेक्स पार्टनरला खोलू आपण.
हां हां हां,
ऑफिसला ठेवू आपण अलेक्स.
बरं चालेल.
एक अलेक्सच्या मागा बस तू.
आणि तू?
पाप मी क्रिकेट खेळतो. पप्पाच्या मोबाईल मध्ये क्रिकेट बोलतो. क्रिकेट आम्हाला क्रिकेट खेळाली.
कोणाची?
क्रिकेटला आवडतं का मला, क्रिकेट खेळाल मी.
तुला क्रिकेटच आवडते?
हा, तिकडे पुला क्रिकेट बघला का?
बरं चालेल. बरं चालेल चालेल, चल मग.
आणि मला झोप आली आहे.
चला तर आम्ही झोप आली, चला मग आता झोप घरी जाऊन. तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
खूप खूप प्रेम द्या खरात मम्मीला. चला बाय बाय.
अजून चित्त घरातला प्रेम.
किट्टू खरातला प्रेम.